नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी Kishor Karsekar, Students Helpline Center मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण जेही सध्या neet एक्झामिनेशन झाली आहे, या neet एक्झामिनेशन बद्दल आपण neetचा पेपर ज्या दिवशी झाला त्याच्या आपण या ठिकाणी नऊ ते दहा वाजता आपला एक फर्स्ट व्हिडिओ शूट केला आणि ते शूट करून आपण neetच्या अनालिसिस बद्दल या ठिकाणी इन्फॉर्मेशन दिली होती. पण त्या इन्फॉर्मेशन मध्ये आणि आजच्या इन्फॉर्मेशन मध्ये बरंच या ठिकाणी आपण रिसर्च करून न्यू इन्फॉर्मेशन किंवा अपडेटेड या ठिकाणी इन्फॉर्मेशन देत आहोत. यामध्ये की जेही आपण मागच्या वेळेस काही विद्यार्थ्यांना कट ऑफ बद्दल इन्फॉर्मेशन दिली होती, या कट ऑफचा सध्या जर आम्ही विचार केला असता तर ते बऱ्यापैकी खूप जास्त प्रमाणात होते. आणि आपण ज्यावेळेस ऍक्च्युली बऱ्याच विद्यार्थ्यांशी संवाद साधला, बऱ्याच काही कोचिंग क्लासेसचे युट्यूब चॅनल आपण सीन केले, बऱ्याच कोचिंग क्लास क्लासेसला ज्यावेळेस पर्सनली या ठिकाणी कॉन्टॅक्ट करून विचारला, त्यावेळेस जो कट ऑफचा अंदाज होता हा अंदाज या ठिकाणी टोटली आमचा चेंज झाला. कारण आमचा जोही अंदाज होता फक्त काही मुलांना आम्ही या ठिकाणी पाहून काही आमचा टेलिग्राम चॅनलचा सर्वे करून आम्ही तुम्हाला दिला होता. आणि टू बी ऑनेस्ट की त्या ठिकाणी आमच्या मार्फत कट ऑफ जास्त गेले होते, तरी त्या व्हिडिओमध्ये बऱ्याच पॅरेंटचे एक सजेशन होते की सर रिसर्च कुठंतरी कमी पडत आहे. बऱ्याच पॅरेंटच्या वेगळ्या कमेंट्स होत्या आणि बऱ्याच पॅरेंटनी खूप पोलाइटली सांगितले की सर आणखी रिसर्च करून तुम्ही चांगले आम्हाला या ठिकाणी इन्फॉर्मेशन देऊ शकता. तर या प्रत्येक या ठिकाणी विद्यार्थी पालकांची रिस्पेक्ट म्हणून आम्ही जे काही मागे चूक झाली व्हिडिओमध्ये ते या ठिकाणी दुरुस्त करून तुम्हाला जे न्यूली अपडेट आहे आणि जे अनालिसिस आहे या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करत आहे. कारण या चॅनलवरती टोटली ऑथेंटिकच इन्फॉर्मेशन शेअर होतात, पण या ठिकाणी काही वेळेस की ज्या काही अपडेट्स आल्या होत्या तुम्हाला असं वाटेल की तुम्ही एवढी अपडेट द्यायची घाई का केली, कारण ज्याही वेळेस बरेच काही या ठिकाणी मोठमोठे इन्स्टिट्यूट आहेत, अन अकॅडमी असेल किंवा इन्स्टिट्यूटचं नाव घेणं चुकीचं आहे, की त्याही इन्स्टिट्यूटने जे पहिलं अनालिसिस दिलं होतं तर तुम्ही ते पहिलं अनालिसिस जर चेक केलं तर जे आपलं अनालिसिस होतं आणि त्या इन्स्टिट्यूटचे जे अनालिसिस होते ऑलमोस्ट नियर बाय कुठेतरी या ठिकाणी जुळत होते. पण ज्या वेळेस आपला फर्स्ट डे सेकंड डे या ठिकाणी निघून जातो आणि जे नव्याने अपडेट येतात ते खूप काही वेगळे होते. आणखी एक नोटीस केली विषय आम्ही की ज्याही विद्यार्थ्याला आपल्या क्लास टेस्टमध्ये, लक्षात घ्या, ज्याही विद्यार्थ्याला आपल्या क्लास टेस्टमध्ये near above six hundred marks येत आहेत आणि सडनली हा विद्यार्थी येतो या ठिकाणी पाचशे वीस मार्क वरती, चारशे नव्वद मार्क वरती, बरोबर आहे. आणि त्यातल्या त्यात जर फिजिक्सचा पेपर जर आपण पाहिला तर आम्ही लास्ट इयरचा एक विचार केला की लास्ट इयरला खूप ट्रिमेंडस हाय कट ऑफ होते. त्या अनुषंगाने आन्सर की जे होत्या ते एक्झामिनेशनच्या फक्त हाफ आवर किंवा वन आवर मध्ये आपल्या पूर्ण क्वेश्चन सेटच्या आन्सर की या ठिकाणी रिलीज झाल्या होत्या. पण यावर्षी असं पाहिलं की एक्झामिनेशन झाल्यानंतर सुद्धा एक्सपर्ट फॅकल्टीला त्या आन्सर की विदिन टाइम सॉल्व्ह नाही झाली.
जे आन्सर कीज भेटल्या ते आपल्याला खूप लेट भेटल्या. मग या सर्व ज्यावेळेस आन्सर की चेक केल्या, बऱ्याच इन्स्टिट्यूटमध्ये ज्या विद्यार्थ्याचा फीडबॅक होता किंवा जे Paid Counselling ऑलरेडी रजिस्टर्ड मुलं आहेत ना, या विद्यार्थ्यांना आपल्या रेग्युलर टेस्ट सिरीज मध्ये जर आम्ही पाहिलं तर या विद्यार्थ्याचे मार्क असे दिसून आले आम्हाला. एखादा विद्यार्थी सहाशे चाळीस मार्क घेतोय आपल्या रेग्युलरच्या ह्याच्यामध्ये आणि सध्या त्या विद्यार्थी जाते पाचशे तीस मार्कापर्यंत, पाचशे वीस मार्कापर्यंत. मग याच ज्यावेळेस विद्यार्थ्यासोबत one by one to one या ठिकाणी कन्व्हर्सेशन झालं तर त्यामधनं काही गोष्टी सिद्ध झाल्या. त्यामुळे टू बी ऑनेस्ट पहिला व्हिडिओ आम्ही तसाच ठेवला आहे आणि तो व्हिडिओ आम्ही चेंज पण करणार नाही, पण जो न्यू अपडेट आहे तो देत आहे. का चेंज का करणार नाही, तर उद्या असं वाटू नये की यांनी काहीतरी न्यू अपडेट आणखी वेगळंच देत आहे. त्यामुळे जे चूक आहे ते सुद्धा समोर आहे आणि जे नवीन या ठिकाणी इम्प्रोव्हायझेशन आहे ते सुद्धा तुमच्या समोर असणार आहे. तर यामध्ये लक्षात घ्या, जनरल कॅटेगरीचा जो सेंट्रल गव्हर्नमेंटचा, लक्षात घ्या एमसीसी काउन्सिलिंग अंतर्गत जे काही ऑल इंडियातले गव्हर्नमेंट कॉलेजेस या ठिकाणी येतात त्यामध्ये एम्स पण आलं, जिपमार पण आलं, एफ एम सी पण आलं आणि आपल्या पूर्ण भारतातल्या जे स्टेट आहेत त्या स्टेट मधले पंधरा टक्के गव्हर्नमेंट कॉलेजच्या सीट्स पण आल्या. याचा आपण जेव्हा जनरल कॅटेगरीचा विचार करू किंवा जनरल कॅटेगरीचा या ठिकाणी कट ऑफ या ठिकाणी पाहू तर यामध्ये पाचशे पस्तीस मार्क ते चारशे सॉरी पाचशे पंचेचाळीस मार्कापर्यंत हा कट ऑफ जाऊ शकतो. याच्यामध्ये सुद्धा आम्ही फाईव्ह प्लस और मायनस आपण व्हेरिएशन घ्यायचं आहे, कारण आणि लक्षात घ्या खूप इम्पॉर्टंट पार्ट आहे, हे जे आमचं अनालिसिस आहे किंवा आमची जी टीम आहे या टीमचं अनालिसिस आहे, हे पण तुम्हाला टू बी ऑनेस्ट सांगेल. याच्यामध्ये बऱ्याच प्रकारे चेंजेस होऊ शकतात, तर त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांनी जर रिपीटचा विचार असेल किंवा या ठिकाणी आपला पेपर अवघड गेला म्हणून आपण काही फॅमिली प्रेशरमध्ये असाल तर सर्व विद्यार्थ्यांना विनंती आहे जेही मार्क्स आहेत ते सध्या स्वीकारा, पण या मार्क नंतर जो आपला ऑल इंडिया रँक येणार आहे या रँक वरनच आपण ऍडमिशनची तयारीचा किंवा ऍडमिशन आपल्याला कसं मिळणार आहे याबद्दल विचार करणं खूप योग्य असेल. कारण ज्यावेळेस पालकांचा आणि विद्यार्थ्यांचं समोरासमोर कन्व्हर्सेशन होत आहे त्यावेळेस आम्ही पाहतोय की आमच्या विद्यार्थ्यांना काही अभ्यासच केला नाही, आमच्या विद्यार्थ्याला खूप कमी मार्क्स आहेत. पण लक्षात घ्या, या वर्षीचा जो पेपर होता हा खूप टफ पेपर होता, त्यामुळे विद्यार्थ्यांनी खूप चांगली मेहनत केली आहे, विद्यार्थ्यांनी त्याचं आउटपुट पण दिसून येत आहे. पण जर कट ऑफच ओव्हरऑल या ठिकाणी डाऊन असेल किंवा सर्वच विद्यार्थ्याला एक्झाम टफ गेली असेल किंवा जर पॅटर्न होता एक्झामचा हा जर टफ असेल तर यात विद्यार्थ्याची तीळ मात्र चूक नाहीये. त्यामुळं आज जोही कट ऑफ देत आहे किंवा अगोदर जोही कट ऑफ दिला या दोन्हीवरती विश्वास न ठेवता विद्यार्थ्यांनी वेट करायचा आहे आपला ऑल इंडिया रँक येईपर्यंत. ज्याही वेळेस आपला ऑल इंडिया रँक येईल त्यावेळेस आपला ऑल पिक्चर क्लिअर होऊन जाणार आहे. जरी या ठिकाणी विद्यार्थ्याला अडचण येत असेल की नाही मला याच्यातही माझं कन्फ्युजन आहे, तर सर्वात महत्वाचं आहे आपला S M L number, state merit list.
ज्याही वेळेस आपल्या महाराष्ट्राची काउन्सिलिंग प्रोसेस सुरुवात होईल, रजिस्ट्रेशन होईल, रजिस्ट्रेशन मध्ये किती विद्यार्थी पार्टिसिपेट करत आहेत, त्यापैकी आपल्याला किती मार्क अनुसार आपला तो स्टेट रँक येत आहे, प्रत्येक कॅटेगरी अनुसार यामध्ये रँकची इन्फॉर्मेशन मिळते. या रँक अनुसार सुद्धा आपल्याला एक्झॅक्ट कॉलेज वाईज सुद्धा आपण या ठिकाणी प्रिडिक्शन करू शकतो. त्यामुळे आजचं जरी अनालिसिस आपण पाहिलं तरी यापर्यंत वेट करावे अशी माझी विनंती असणार आहे. तर या अनुषंगाने जनरल बद्दल सांगितलं, ईडब्ल्यू एस पाचशे तीस ते पाचशे चाळीस, ओबीसी पाचशे तीस पाचशे चाळीस, एस सी चारशे पन्नास चारशे पासष्ट आणि अदर दॅन एस टी चारशे टू या ठिकाणी चारशे पंधरा पर्यंत जाईल. स्क्रीनवरती कट ऑफ आहेत, त्यामुळे मी जास्त वेळ नाही घालणार. तुम्ही या ठिकाणी स्क्रीनशॉट घेऊन या कट ऑफ बद्दल माहिती घेऊ शकता. लास्ट व्हिडिओमध्ये पण एक अनाउन्समेंट केली होती की सध्या आपण जे इन्फॉर्मेशन देत आहे हे आपलं इंजिनिअरिंग आणि मेडिकल एकत्र असलेलं चॅनल आहे, पण ज्या विद्यार्थ्याला पर्टिक्युलर फक्त मेडिकलचेच इन्फॉर्मेशन हवेत त्यासाठी आपलं Kishor Karsekar नावाने आपण सेपरेट मेडिकलचं या ठिकाणी चॅनल काढलाय. त्या चॅनलवरती जाऊन आपण पूर्ण मेडिकल काउन्सिलिंगची फर्स्ट डे पासून लास्ट डे पर्यंतची पूर्ण प्रोसेस <coughs> करू शकता. महत्वाची गोष्ट आहे, बऱ्याच विद्यार्थ्यांचे neet एक्झामिनेशन नंतर फोन आले की सर आम्हाला आपल्याकडे काउन्सिलिंग जॉईन करायचे किंवा आमचा neet रिझल्ट आल्यानंतर आम्ही आपल्याकडे काउन्सिलिंग जॉईन करण्यासाठी इंटरेस्टेड आहोत. तर लक्षात घ्या, तोपर्यंत आपल्या सर्व विद्यार्थ्यांना जे क्यू आर कोड दिसत आहेत या क्यू आर कोडच्या लिंक डिस्क्रिप्शन मध्ये आहेत की त्या लिंक वरती आपण जाऊन क्लिक करून जॉईन होऊ शकतात आणि जेही मेडिकल प्रोसेसचे अपडेट्स आहेत ते आपण या ठिकाणी मिळवू शकतात. नेक्स्ट आहे की ज्या विद्यार्थ्याला काउन्सिलिंग जॉईन करायचे आहे तर या सर्व आम्ही गोष्टी आपल्याला प्रोव्हाइड करणार आहोत, तर आपण आपल्या ऍज पर रिझल्ट अनुसार या गोष्टी आणि डिसिजन घेऊ शकतात. जसं मी तुम्हाला सेंट्रल काउन्सिलिंग बद्दल सांगितलं, eighty five percent state counselling. आपल्याला ज्याही वेळेस MBBS ला ऍडमिशन घ्यायचं आहे, MBBS ला ऍडमिशन घेताना दोन काउन्सिलिंग आहेत, एक आहे एमसीसी काउन्सिलिंग आणि एक आहे आपली स्टेट काउन्सिलिंग. पण जर विद्यार्थी बीएमएस ला ऍडमिशन घेत असेल तर या विद्यार्थ्याला मल्टिपल काउन्सिलिंग येतात. लक्षात घ्या, ज्या विद्यार्थ्याला बीएमएस ला ऍडमिशन घ्यायचंय अशा विद्यार्थ्याला डबल ए ट्रिपल सी हे काउन्सिलिंग आहे. त्यानंतर आपली स्टेट काउन्सिलिंग आहे. स्टेट काउन्सिलिंग मध्ये डबल ए ट्रिपल सी मध्ये पण दोन पार्ट आहेत, एक गव्हर्नमेंट कॉलेजसाठी आहे आणि एक डीम्ड कॉलेजसाठी आहे. स्टेट काउन्सिलिंग मध्ये आपल्याला तीन पार्ट आहेत, एक eighty five percent for merit quota, त्यानंतर eighty fifteen percent for only for semi government colleges आणि लास्ट आहे आपल्याला यामध्ये की फिफ्टीन पर्सेंट किंवा इन्स्टिट्यूट लेवल कोटा आपण याला घेऊया, याचीही आपल्याला वेगवेगळ्या याची डिफरंट चॉईस फिलिंग काउन्सिलिंग चालणार आहे, याची एटी फाय पर्सेंट आणि इन्स्टिट्यूट लेवल प्रोसेस सेम चालणार आहे, पण याची डिफरंट आपली प्रोसेस चालणार आहे. त्यामुळं काउन्सिलिंग मध्ये सुद्धा खूप इम्पॉर्टंट आहे की आपण काउन्सिलिंग कुठे जॉईन करतोय आणि ऍज पर त्या काउन्सिलरला लास्ट काही इयर पासून काय या ठिकाणी इन्फॉर्मेशनचा अनुभव आहे हे सुद्धा महत्वाचं आहे, कारण मार्कानुसार आपण कुठं स्विच करू शकतो, होऊ शकतो आणि त्याचा एक्झॅक्ट अनालिसिस आपल्याला मिळणं सुद्धा खूप जास्त गरजेचं आहे. त्यामुळं विनंती आहे विद्यार्थी पालकांना, काउन्सिलिंगसाठी काही घाई गडबड करू नका. आपण एक नाही अनेक काउन्सिलरला चेक करा. ज्या ठिकाणी आपल्याला व्यवस्थित वाटेल की नाही मी या ठिकाणी गेल्यानंतर माझ्या दोन वर्षाची जे मेहनत आहे या दोन वर्षाच्या मेहनतीचं फळ या काउन्सिलरकडनं डेफिनेटली मिळणार आहे, त्याच काउन्सिलरकडे आपण जॉईन करा. लक्षात घ्या, व्हिडिओच्या माध्यमातून मी कुठल्याच क्लासेसचं किंवा कोणाचं काउन्सिलरचं प्रमोशन करत नाही, पण विद्यार्थ्याचे हित ज्या गोष्टीत आहे त्या गोष्टी <coughs> मी नेहमीच तुम्हाला सांगत असतो. तर बाकी ओव्हरऑल आपला डिसिजन असेल, पण या गोष्टी जर आपण फॉलो केल्या तर आपल्या पुढचाही काउन्सिलर एकदम व्यवस्थित असू शकतो. आमच्याकडे सुद्धा करत असताना आमचं सुद्धा ट्रॅक रेकॉर्ड चेक करणं खूप महत्वाचं आहे. असं म्हणणार नाही की आमच्याकडे तुम्ही डोळे झाकून जॉईन करा, ठीक आहे. तर यामध्ये आपण स्टेट बद्दल बोलत असताना जनरल काउन्सिलिंगचा जनरल कॅटेगरीचा कट ऑफ हा पाचशे वीस ते पाचशे तीस पर्यंत जाईल. यामध्ये पण plus or minus five marks आपण पकडू शकतात. ईडब्ल्यू एस पाचशे अठरा ते पाचशे अठ्ठावीस, ओबीसी सेम जाईल. याच्यामध्ये एसईबीसी आहे, एसईबीसी साठी आपण या ठिकाणी पाचशे सतरा मार्कापासून कन्सिडर करायला हरकत नाही, कारण सेपरेट टेन पर्सेंट रिझर्वेशन या कारणास्तव. एस सी चारशे पस्तीस ते चारशे पंचेचाळीस, एस टी चारशे पंधरा ते चारशे वीस, एन टी वन चारशे पंच्याहत्तर ते चारशे पंच्याऐंशी, एन टी टू पाचशे आठ ते पाचशे पंधरा, एन टी थ्री पाचशे पाच ते पाचशे पंधरा, व्हीजेडीटी चारशे ऐंशी ते चारशे नव्वद या मार्क पर्यंत आपलं स्टेट काउन्सिलिंगचा रिपोर्ट असणार आहे. स्क्रीनशॉट घेऊन तुम्ही चेक करा, कारण मी फास्ट सांगितलंय, कारण तुम्ही तुम्ही व्हिडिओ पॉज करून सुद्धा या ठिकाणी पाहू शकता. ठीक आहे. या व्यतिरिक्त डाऊट्स असतील विद्यार्थी कमेंट्स मध्ये विचारा आणि लक्षात घ्या, आपण जरी काही गुड कमेंट्स केल्या तरी आम्ही त्याचं अप्रिशिएशन करतो. इन केस बॅड कमेंट केल्या तर आम्ही त्याचं रिअलायझेशन करतो की आमच्याकडनं काय कमी पडलं असेल की त्याला आपल्याला बॅड कमेंट भेटतात आणि त्या अनुषंगाने आम्ही डेफिनेटली आमच्या स्वतःमध्ये इम्प्रोव्हायझेशन करून तुम्हाला बेस्ट ऑफ बेस्ट या ठिकाणी द्यायचा प्रयत्न करतो. आणि टू बी ऑनेस्ट, एवढ्या मोठ्या प्लॅटफॉर्मवर ह्या गोष्टी ॲग्री करणं सुद्धा खूप या ठिकाणी काही लागतं, ते मी तुम्हाला एक्सप्लेन करू शकत नाही, बट आमचं नेहमीच तुमच्यासाठी एक चांगला या ठिकाणी तुम्हाला ऍडवाइस द्यायचा प्रयत्न असतो. कदाचित काही वेळेस सम मिस्टेक होत असेल तर ते आम्ही वेळेतच दुरुस्त करतो आणि त्या तुम्हाला वेळेतच सांगण्याचाही प्रयत्न करत असतो. ठीक आहे, thank you for watching. आणि महत्वाची गोष्ट आहे, आपलं चॅनल जे तुम्हाला मगाशी रिकमेंड केलं ते खूप नवीन आहे, तर आपल्या सपोर्टची गरज आहे. आपण जेवढा सपोर्ट जास्त करतात तेवढे आपल्याला वेगवेगळी आणि ऑथेंटिक इन्फॉर्मेशन आम्ही.